आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
केळझर धरणाच्या मुख्य पाटाला गळती, शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान. डांगसौंदाणे केळझर गोपाळ सागर धरणाच्या मुख्य पाटाला गळती लागल्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी असलेला घास म्हणजेच पिके सडून गेली. या मुख्य कालव्याच्या बंद पाईपलाईनचे निकृष्ट दर्जाचे काम झाले असून ही पाईपलाईन लीक होत असल्याने डांगसौंदाणे, साकोडे, गव्हाणेपाडा या शिवारातील पाटालगत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनीतील पीक उद्ध्वस्त झाले. पाटाचे पाणी तात्काळ बंद करून ही पाईपलाईन चांगल्या पद्धतीने करावी, असे लेखी निवेदन सटाणा येथील केळझर पाटबंधारे विभागाचे उपविभागीय अधिकारी यांना शेतकऱ्यांनी दिले आहे. आपल्या निवेदनात त्यांनी म्हटलंय की गेल्या 2 महिन्यापासून केळझर धरणाच्या मुख्य पाटात पाणी सोडल्याने व डांग सौंदाणे शिवारातील हलमोक डोंगराजवळील केलेली बंद पाईपलाईनमधून जाणारे पाणी ही पाईपलाईन मोठ्या प्रमाणात लीक होत असल्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला मका पीक पूर्णतः सडून गेलाय. याआधी कांदा पिकासाठी अनेक शेतकऱ्यांनी आपल्या चाळीमध्ये भरून ठेवलेला कांदा या पाण्याच्या सरदाव्यामुळे आणि सगळ्यांच्या शेतामधून पाणी वाहत असल्यामुळे चाळीमध्ये पाणी असल्याने संपूर्ण कांदा सडून गेला. तरी या पाटाची तात्काळ दुरुस्ती करावी व पाटाचे पाणी बंद करावे अशी मागणी या भागातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. या शेतकऱ्यांमध्ये संजय संतोष सोनवणे, सचिन बोरसे, कैलास सोनवणे, रमेश सोनवणे, समाधान सोनवणे, राजेंद्र पवार, संजय पवार, दीपक खैरनार, दत्तू वाघ, रमेश खैरनार, सुरेश पवार, रमेश पवार, भारत खैरनार, रतिलाल गांगुर्डे यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. 10 जुलै रोजी केळझर कॅनलला पाणी सोडले असून 42 क्युसेसने सोडले जाते. 20व्या किलोमीटरवर हे पाणी 17 क्युसेसने जात असून तिथून पुढील 10 किलोमीटरला पाणी जाण्यासाठी एक महिना लागत असल्याचे पाटाचे पाणी आम्हाला बंद करता येणार नाही अशी माहिती पाटबंधारे विभागाचे उपअभियंता स्वप्नील खैरनार यांनी दिली. तर आम्हाला पाणी 25 जुलै रोजी मिळाले असून पाणी कमी दाबाने येत असल्या कारणाने मध्ये मध्ये पाणी बंद होत असल्याने पाण्याचा प्रवाह कमी असल्याने 17 क्युसेसपेक्षा कमी दाबाने पाणी मिळत असल्याने पाटाचे पाणी जाण्यास उशीर होत आहे. हे पाणी पोहोचण्यासाठी अजून 3 ते 4 दिवस लागतील व तेथील शेतकऱ्यांना अजून 5 ते 6 दिवस पाणी द्यावयाचे असल्याने हे पाणी चालू द्यावे लागेल अशी माहिती केळझर चारी क्रमांक 8चे शाखा अभियंता सुनील क्षीरसागर, शाखा अभियंता आशुतोष पवार यांनी दिली आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.
मुख्य पीक शे, पण आता हे उळे टाकापासून उळे आम्ही दोन तीन टाईम टाक, उळे खराब जे, उळ्यानंतर दुसरं उळे कशी तर लाये, नंतर आको पाऊस, त्याना आम्ही काहीतरी शेती काहीतरी कांदा पिकाडात. त्या कांदा पिकल्यानंतर त्या काढाना वेळेस पाऊसनी मजुरीना प्रश्न, मजूर भेटेत ना, त्या काहीतरी आम्ही नवरा बायको मी इथून तिथून पडजा करी कांदा काढी.
ते चाळ मग काहीतरी बरा साहेब, पण चाळ मजार भरल्यानंतर एकच 15 दिवसातच काळं पाणी व्हावं लागे, पूर्ण कांदा सडी घ्यात. ते कांदाच न बा जाऊ दे, आता कांदा सडी घ्यात. आता हे पीक मकई करूत बा, ते मकई आम्ही पावसना भरोसावर मकई कयात. पण हे आता असे पाटणं पाणी सतत 2 महिन्यापासून कंटिन्यू पाणी चालू शे साहेब, पाणीच बंद करतं नाही. नाही तर इथे काही उपळा नाही, या पाणीना काही संबंध नाही. या पावसाळ्यात भरपूर पाऊस पडी राहिल्यावर सुद्धा पाणी कंटिन्यू चालू शे, बंदच होत नाही ते पाणी. पाणीना थोडा जरी गॅप पडला तरी हे पिकं थोडंसं बरं होतात, पण आता काहीच नाही राहिलं साहेब. आता एक कणी सुद्धा काहीच निघणार नाही साहेब. इथे एकदम बिकट परिस्थिती शे. तर जगानं कशी काय पुऱ्या शिक्षण पुऱ्या बाहेर टाकायचे शिकाले तर त्याचे पैसा द्यावा नाही, त्या घर भलाई की शेवट काहीच पर्याय राहील नाही साहेब. आता करा ना काय आम्ही आता इथे काय कसे उपयोग होतोय, काय खाल कसं जातोय आम्हाला माहिती नाही. पण इथे आता कमीत कमी इथला तरी जागा पाहिजे साहेब. तिकडे सगळीकडे पाऊस भरपूर झाला, तर त्याशी बंद करायला पाहिजे पाणी. बंद करी थोडंफार तरी काही चारा बिरा तरी डोरं निघाय साहेब, पण काही निघणार नाही आमच्या इथे. कर ना सुरू. कर चावळ ना.
या पाटना पाणीना समदा वावर उपळी उठणार, कांदा रायल नाही, खावालेच काय नाही रायल शे. तेव्हा आम्ही करा ना काय? आमनी काहीतरी व्यवस्था करा ना ते तुम्ही. हाय समदा वल्ला शिकवल शे. नातू पण तो इकडे तिकडे पोसाडी दिदा. रवाले सोयनी सोयनी आटे. काहीच नाही.
पाटणा पाणीमुळे
पाटणा पाणीमुळे समदा वावर त्या उपळी उठात, समदा घर उपळी उठा.